नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आपल्यासोबत आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मोरे सरकार, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक गुरुवर्य प्रताप तात्या आणि 30 आणि 31ला जे खटाव बुरकोडी फाटी मैदान आहे, ओपनचं 30ला आणि 31ला आदतचं, ते आयोजक संजय भाऊ वैदंडे त्यांचे सहकार्य आहेत. तर एकंदरीत मैदानाची थोडी माहिती पोहोचवायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. संजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपलं 30 आणि 31ला मैदान आहे?
हो, 30 आणि 31 तारखेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त
ओपन
104व्या जयंतीनिमित्त भव्य असं मैदान आहे.
ओपनचं 30ला आहे,
ओपनचं मैदान 30ला आहे आणि 31ला आदतचं आहे.
आदतच आहे. बरं, आता ह्याचं रूपांतर म्हणजे रूपरेषा काय आहे, नोंदणी कधी बसणं ऑनलाईन चालू आहे?
नोंदणी 23 तारखेपर्यंत, 23 तारखेपासून चालू आहे. मंगळवार दिनांक 23 23/7/2024.
23 ते 24,
24
23 ते 29 पर्यंत.
23 ते 29 पर्यंत मित्रांनो ऑनलाईन नोंदणी असणार आहे आणि 29ला लॉट जाहीर होतील आदल्या दिवशी.
23 ते 29 पर्यंत. हो,
तर आपल्यासोबत आयोजक होते. अजून काय म्हणजे बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल 30-31 साठी तुम्ही?
30-31 साठी आव्हान असं असणार आहे बैलगाडी मालकांना, जे बैलगाडी मालक लांबून जे येणार आहेत त्यांच्यासाठी मी सोय केलेली आहे की नाही का राहण्याची, तर त्यासाठी 200-200 फुटाच्या 2 पोल्ट्री फार्म आहेत, त्याच्यावर त्या बैलगाडी मालकांचं राहण्याची व्यवस्था केलेली आहे. तिथं पाण्याची खाण्याची सोय तिथं करून ठेवलेली आहे.
म्हणजे जे लांब बैलगाडी मालक येणार आहेत त्यांना आराम करता येईल असं.
जे लांबून येणार आहेत बैल हा आरामासाठी त्यांना तिथं ते सोय केली.
तर जे लांब बैलगाडी मालक येणार आहेत त्यांना विनंती राहील, आपल्यासाठी आयोजकांनी 200-200 फुटाचे 2 पोल्ट्री फार्म घेतलेले आहेत, जेणेकरून तुमचे बैल बांधता येतील, तुम्हाला निवाऱ्यात आराम करता येईल त्यासाठी. अजून काय सांगाल 30-31 रूपरेषा?
30-31ची रूपरेषा म्हणजे मैदान हे पारंपरिक अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त मी जवळजवळ 21 वर्ष झालं ही मैदान भरवतो.
नक्कीच. मोरे सरकारच्याकडे जाऊ आपण. सरकार नमस्कार.
नमस्कार,
प्रथमतः गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि सरकार आता 30 आणि 31 काय रूपरेषा तुमची बोलणं झालं आहे, काय रूपरेषा बैलगाडी मालकांना सांगाल?
नाही, रूपरेषा सांगायचं जर म्हटलं तर मी वारंवार सांगत असतो की मैदान खेळत असताना आपण या ठिकाणी जे यात्रेचे आणि जी पारंपरिक मैदान आहेत ती खेळली पाहिजेत, कारण त्या मैदानात या ठिकाणी बैलगाडी मालकांना न्याय दिला जातो. आणि यंदा या ठिकाणी या खटावकरांनी ग्रामस्थांनी एक असं आगळं वेगळं नियोजन केलं की आदतवाल्यांना सुद्धा या ठिकाणी वेगळा न्याय आणि ओपनवाल्यांना वेगळं, असे दोन मैदान केलेत. त्याच्यामुळे कसं होतं, आदत ओपनमध्ये या ठिकाणी कटाकटी गट काढतात, सीमेला थोडंसं इकडे तिकडे होतं आणि त्यांना गुलाल मिळत नाही. परंतु त्या ठिकाणी ओपन आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आदत असल्यामुळं जवळजवळ नाही म्हटलं तरी आदल्या दिवशी एक 10 बैलगाडी मालक आणि दुसऱ्या दिवशी 10 बैलगाडी मालक, 20 म्हणजे 40 बैलगाडी मालक गुलालासाठी पात्र ठरणार आहे. हे आगळं वेगळं या ठिकाणी जे आपण पद्धतीनं पेडगाव पॅटर्न म्हणजे पेडगावचं जे मैदान ठेवलं होतं 2 दिवस, त्याच पद्धतीत हे मैदान संपन्न होणार आहे.
नक्कीच.
आणि त्या मैदानासाठी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी उपस्थित राहायचं आहे आणि त्या मैदानाची शोभा वाढवायची आहे.
नोंदणी संदर्भात बैलगाडी मालकांना काय सांगाल आणि मैदान कसं होतं, म्हणजे रितसर पारदर्शक होतं?
नाही, मैदान पारदर्शक म्हणजे ज्यांनी जुनी मैदान ज्यांनी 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 अनुभवलेत, जे खेळायला आलेत त्यांना अनुभव या मैदानाचा माहिती आहे की तिथं कुठल्याही प्रकारे कुणाचाही वशिला लागत नाही. आणि मेन आयोजकांचा जो बैल असतात का नाही, त्यांची ती बैलच तिथं पळवत नाहीत, त्याच्यामुळे त्या मैदानात पारदर्शकपणा पाहायला मिळते. जर आयोजकांचा बैल नसेल तर त्याला माहिती आहे की आपण बाहेर गेल्यानंतर आपल्या काय होतं, त्याच्यामुळे तिथं गावचा त्यांचा बैल पळत नाही. त्याच्यामुळे ते मैदान जे होतं ते पारदर्शक आणि सगळ्यांना बघण्याजोगं आणि खेळण्याजोगं मैदान होतं.
नक्कीच. नोंदणी संदर्भात काय सांगाल बैलगाडी मालकांना?
नोंदणी काय होतं माहितीये का, आपण आता ऑनलाईन नोंद केलेली आहे. ऑनलाईन नोंद कशासाठी करायची की जेणेकरून दुसऱ्या दिवशीचा जो त्रास होतोय, नाहक त्रास या ठिकाणी होतोय, तो त्रास टाळण्यासाठी ऑनलाईन नोंद केली. त्या पद्धतीत कोटा आहे, ते कोटा पूर्ण झाला तर परत या ठिकाणी आपण जास्त गाड्या घेऊ शकत नाही. ज्या पद्धतीत फाट्या आहेत त्याप्रमाणेच गाड्या नोंद घेणार आहेत.
नक्कीच. 23 तारखेपासून ऑनलाईन नोंद आहे सरकार 29 पर्यंत. तर आता तुम्ही सुद्धा 21-22 आयोजन करता वर्षातनं, तुमचं आता यंदाच 2 झाले नाही तर एकच फिक्स तारीख असते, परंतु एक वेगळं पण सरकार थोडक्यात काय सांगाल की 21-22 घेतल्यामुळे काय वेगळं पण जाणवलं तुम्हाला या वर्षी?
नाही, वेगळं पण एवढंच जाणवलं की गेल्या वर्षीचा अनुभव आणि ह्या वर्षीचा अनुभव आणि गेल्या वर्षीच्या गाड्या आणि ह्या वर्षीच्या गाड्या आणि गेल्या वर्षीच्या बैलांच्यातली गती आणि आत्तांच्या या ठिकाणी नवीन वासरातली गती आणि गाड्याची संख्या पाहता एका दिवसात मैदान तुमचं पूर्ण होऊ शकत नाही. सरासरी समजा 1500 गाड्या म्हटलं तर एका दिवसात तो फायनल होत नाही, मग फायनल अंधार झाला की प्रॉब्लेम येतो. त्यासाठी 2 दिवस आणि आदतला कुठेतरी म्हणतात का नाही बारीक वासर असतात त्यांना कुठेतरी गुलालाच पात्र झाले की या ठिकाणी बैलगाडी मालकांचा जोश आहे. या ठिकाणी या क्षेत्रात बरेच बैलगाडी मालक असे आहेत की नुसते गुलालासाठी खेळणार आहे.
नक्कीच. सरकार याच्यामुळे नवीन चेहरे दिसायला लागलेत का?
नवीन चेहरे आता आज या ठिकाणी वडूजकरांचं या ठिकाणी बाबांचं मैदान आहे, उद्याच्याला पोळ्याचं मैदान आहे. पोळ्याच्या मैदानासाठी मोठे बैलगाडी मालक थांबले ते उद्या खेळणार आहे. परंतु आज या ठिकाणी बरेच नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळणार, कारण मैदानाची संख्या पाहता फरक पडतोय, त्यामुळे नवीन चेहरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
नक्की सरकार. तात्यांच्याकडे द्या. तात्या नमस्ते.
नमस्ते, धन्यवाद.
तात्या गुरुपौर्णिमे शुभेच्छा. तात्या काय सांगाल, 30-31 आता तुम्ही पहिल्यापासून बघताय हे मैदान जुनी पारंपरिक मैदान आहेत, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
कसं आहे, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गेली 21 वर्षाची परंपरा असलेले हे एक जुनं मैदान आहे खटावचं. आणि हे मैदान आयोजित करत असताना कुठल्याही गाडीवर अन्याय होत नाही आणि केला जाणार नाही याची खात्री या ठिकाणी आयोजक कमिटीनं आपण प्रत्येक वर्षी पाहिले असेल की कुठल्याही गाडीवरती अन्याय होत नाही. निकाल हा निकाल योग्य पारदर्शक निकाल दिला जातो. गाडी सुट्टीला सुद्धा या ठिकाणी कुठल्याही गाडीवर अन्याय केला जात नाही आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी कुठल्याही गाडीवरती अन्याय होत नाही. असं हे एक पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानासाठी महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाडी मालकांनी, कारण मैदान हे दोन मैदान आहेत, एक ओपनचं मैदान आहे 30 तारखेला, आदतचं मैदान 31 तारखेला. आणि या आयोजक कमिटीनं दोन्ही या ठिकाणी लहान आणि मोठ्या बैलांना समान न्याय मिळावा, दोन्ही या ठिकाणी सगळ्यांना गुलालास पात्र व्हावं यासाठी दोन मैदानांचं आयोजन केलं. त्या दोन्ही मैदानांची ऑनलाईन नोंद 23 तारखेपासून चालू होणार आहे आणि आदतचे सुद्धा आणि ओपनचे सुद्धा दोन्ही या ठिकाणी मैदानाचे गट हे आदल्या दिवशी 29 तारखेला जाहीर केले जातील. त्यामुळे बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, आपण खेळत असताना शक्यतो तुम्ही मैदानात येऊन गाड्या नोंद करण्याचं टाळा, कारण मैदानात येऊन नोंद केलं की ऑनलाईन नोंद करणाऱ्यावरती अन्याय होतोय, 100% होतोय. परंतु आपण जर या ठिकाणी आणि ह्या मैदानामध्ये ऑफलाईन नोंद म्हणजे मैदानात नोंद घेतली जाणार नाही याची बैलगाडी मालकांनी प्रथमतः नोंद घ्या, कारण या मैदानाचे पारदर्शकता परंपरा आहे आणि ही परंपरा जोपासण्याचं काम या ठिकाणी खटाव तालुक्यानं पूर्ण या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. त्याच पद्धतीचं ऑनलाईन नोंद करा. 29 तारखेला आदतचे आणि ओपनचे दोन्ही या मैदानाचे गट काढले जाणार आहेत, त्यावरती आपण सुद्धा लक्ष द्या. लाईव्हवरती गट जाहीर केले जातील.
नक्कीच. तर त्या <clears throat> online मुळे काय फरक जाणवतोय का मैदानात तुम्हाला?
ऑनलाईनमुळे काय झालं या की बैलगाड्यांची संख्या जास्त वाढायला लागली, म्हणजे विनाकारण माणूस आपल्या आपल्या बैलावर किंवा स्वतःच्या नशिबावरती विश्वास नाही असं व्हायला लागले मालकांचं. म्हणजे गाडी नोंद करत असताना एक पावती टाकली आणि एक जर पावती समजा कडेने निघाली तर त्यांना अगोदरच भीती वाटते या की गाडी आपली कडेला निघाली तर काय होईल, म्हणून तो मालक या ठिकाणी 2-2 3-3 पावत्या करायला लागलाय ऑनलाईनच्या. ऑनलाईनचा याकडे एकदाच फरक झालेला आहे की जे आयोजक कमिटीला नोंद करा नोंद करा म्हणून मागं लागावं लागत होतं ते अजिबात या ठिकाणी ते सगळं बंद झालं आणि या ठिकाणी बैलगाड्यांची संख्या वाढली ऑनलाईनमुळं आणि ऑनलाईनमुळं गटाची संख्या वाढायला लागली, त्यामुळं गट हे 9-9 न 10-10 न पळायला लागले. परंतु बैलगाडी मालक लक्षात घ्या, आपण सुद्धा आपल्या बैलावर आपल्या नशिबावर आपला विश्वास पाहिजे. ज्यावेळी आपण या ठिकाणी नोंद करत असतो त्यावेळी 100% आपल्या नशिबावरती आपण विश्वास ठेवून गाडी नोंद केली पाहिजे. आपल्या जर नशिबात त्या त्या दिवशी गुलाल असेल तर 100% आपण गुलालास पात्र राहणार आहे. परंतु ऑनलाईनच्या नोंदीमुळं या ठिकाणी आता बैलगाडीची संख्या वाढलेली आहे, गटाची संख्या वाढलेली आहे. त्या पद्धतीनं जशा गाड्या नोंद होतील त्या पद्धतीने या ठिकाणी गट जाहीर आदल्या दिवशी केले जातील, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या.
नक्कीच. बैलगाडी मालकांना विनंती राहील, दिनांक 23/7/2024 पासून 29/7/2024 पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी असणार आहे. 31ला 30ला ओपनचा आणि 31ला आदतचं मैदान आहे. तर माझी विनंती राहील, बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग भलं.
सांग भलं.